नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिलं तर मी तुमचा आभार मानतो. आज तुम्ही ही जी व्हिडिओ पाहतात ह्याच्यामध्ये असं तुम्हाला एक सांगायचं आहे की तैवान पिंकची जी तुम्ही काय लागवड करत आहात तर त्याच्यामध्ये काही शेतकरी कोकोपीट पिशवीतील रोपं वापरतात, काही जण मातीतील पिशवीतील वापरतात रोपं किंवा काही ट्रेमधले घेतात. तर रोपं घेत असताना मेन म्हणजे रोपांची अशा पद्धतीने मुळी बघितली पाहिजे. मुळी कशी दिसते पहा, अशी पांढरी शुभ्र मुळी पाहिजे रोपांवर. आणि मेन म्हणजे रोपांची अशी मुळी झाली, हा झाला मेन पहिला हेतू. तर दुसरा म्हणजे तुम्ही रोपे घेत असताना त्याला निमॅटोड आहे का, तर मेन खूप महत्त्वाची ती गोष्ट आहे. पाहू शकता ह्याला कुठले गाठ वगैरे दिसत नाही, काय नाही, अशा पद्धतीने रोपे पाहिजेत, म्हणजे निमॅटोड मुक्त असे. आणि एक मेन म्हणजे पेरूमध्ये कसं आहे की ज्यावेळेस आपण रोप लावलं जातं त्यावेळेस ते जमिनीशी संपर्क चालू झाला की त्याचं निमॅटोडचं काम चालू होतं आहे. परंतु ह्याच ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण कोकोपीटमधली किंवा ट्रेमधले रोपे लावतो त्यावेळेस आपल्याला ते जमिनीमध्ये मॅच्युअर व्हायला एक पंधरा दिवस खातात किंवा कोकोपीट पिशवीतले रोपं जर घेतले तर त्यावेळेस तुम्हाला ते तिथंच ऑलरेडी मुळी जर पिशवीच्या बाहेर जर गेले असते तर त्याला निमॅटोड लागायला जास्त वेळ लागत नाही, तिथंच निमॅटोड राहतो. त्यासाठी पिशवीतली रोपे जर तुम्हाला लावायचे असेल तर तुम्ही जी काय अशी ट्रेमधली रोपे आपण काढून असे खाली साईडला करून अशा पद्धतीने जी मुळी बघून असतात तर ही रोपे आपण काय करतो तर आपण अशा पिशवीमध्ये भरून घेतो रोपं. पण त्यासाठी माती मग पाहिजे, माती खूप महत्त्वाची आहे. मेन महत्त्वाची म्हणजे माती पण चांगली पाहिजे, अशी काळी माती पाहिजे पिशवी पण भरण्यासाठी. आणि अशा काळी मातीमधूनच आपण त्याची <clears throat> पिशवीतली रोपं घेतले पाहिजेत. आणि हे जी रोपं तुम्ही पिशवीतली मातीतली घेताय त्याचा एकच फायदा असा आहे की ही जी मुळी जी आहे ती ही मुळी पिशवीमध्ये भरल्यानंतर अशी पसरली जाते आणि ज्यावेळेस ही पसरून त्याला ॲक्टिव्हपणा येतो आणि हा ॲक्टिव्हपणा आल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये ज्यावेळेस लावलं जातं त्यावेळेस हे एक नंबर असं सशक्त रोप तयार होतं आहे. तर कोकोपीटला ॲक्टिव्ह व्हायला आणि मेन म्हणजे निमॅटोड पण यायला जास्त ही जास्त लगेच म्हणजे हे होतं आहे. तर त्यासाठी जेवढं तुम्हाला मातीतलं रोप लावता येतं आहे तेवढं तुम्ही पिशवीतलं रोप घ्यायचं असेल तर मातीतले रोप लावायचे कधी पण. आणि त्याचा फायदा म्हणजे ही मुळी जी दिसते ती ही मुळी अशी स्प्रेड जर झाली, पसरली तर त्याचा फायदा तुम्हाला होतो. आणि मेन म्हणजे आपण हे रोप पिशवीत भरल्यानंतर तुम्हाला दहा दिवस मी देत नाही. तर त्याचं कारण एक म्हणजे की दहा दिवस न देण्याचं कारण म्हणजे की ते पिशवीमध्ये मॅच्युअरपणा आला पाहिजे. शेंडा जर ह्याचा शेंडा आता जे रोपाचं चालू आहे हा हा जरी शेंडा जागेवर स्टॉप झालेला असेल पिशवीमध्ये भरल्यानंतर तरी प्रॉब्लेम नाही. का प्रॉब्लेम नाही तर कारण की ज्यावेळेस हे ह्याचा शेंडा जरी थांबलेला असेल, कारण हे ह्या कोकोपीट ट्रेमधनं हे पिशवीमध्ये ज्यावेळेस जाते त्यावेळेस मातीशी संपर्क येतो आणि त्याचा त्याला खाद्य वगैरे देण्यासाठी वेळ लागतो, त्यासाठी त्याचा स्टँडर्ड जरी स्टॉप झाला तरी काय प्रॉब्लेम येत नाही. पण मुळी जर स्प्रेड झाली तर मुळी स्प्रेड झाल्यानंतर खालनं कोंब निघायला वेळ लागत नाही. त्याच्यासाठी मेन म्हणजे तुम्हाला जे कोकोपीटची तुम्ही पिशवीतली रोपं लावता त्याच्यापेक्षा मातीतली रोपं लावण्याचं कारण हेच आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी बंधूंनी ह्याचा परिपूर्ण असा अभ्यास करूनच तुम्ही रोपांची लागवड करा. आणि मेन म्हणजे जी काय तुम्ही रोपं लागवड करत आहात तर त्यासाठी काय नर्सरीमधनं पण तुम्ही जे काय नर्सरीमध्ये चांगले शिक्षण झालेले विद्यार्थी शिक्षण झालेले जे काय नर्सरी चालक असतात तर त्यांचे पण काहीतरी थोडंसं नॉलेजचा फायदा तुम्ही घ्यावा असंच मला वाटतं आहे. तर बऱ्यापैकी जी काही बी एस ॲग्री वगैरे झालेले नर्सरीवाले असतात तर त्यांना त्यातला थोडा तरी बारीक अनुभव असतो, तर त्याचा तुम्ही फायदा घ्यावा असं मला वाटतं आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी पिशवीतलं रोप जर लावायचं असेल तैवान पिंक तर मातीतल्या पिशवीला प्राधान्य द्या असं मला एवढंच म्हणायचं आहे. तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. Shri Tuljai hi tech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde. शिक्षण B S agri, M B A व पेरूमध्ये असणारा माझा सहा वर्षाचा अनुभव आहे, त्याचाच सर्व शेतकरी बांधवांनी माझा फायदा घ्यावा असं मला वाटतंय. त्याच पद्धतीने तुम्ही आपल्याला नवीन नवीन काही व्हिडिओ पाहिजे नसेल किंवा शेतीविषयी पूर्ण माहिती पाहिजे नसेल तर त्यासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. नंबर आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर संपर्क करा व कन्सल्टिंगसाठी सुद्धा तुम्हाला सपोर्ट केला जाईल. तर त्याचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.